विधानभवन परिसरात महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन मोठी दृश्य पाहायला मिळाली. भविष्यात महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलाचे तर हे संकेत नाही ना, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली होती. पहिली घटना म्हणजे संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधी पक्षनेत्यांची भेट घेतली. ते अंबादास दानवे यांच्या कार्यालयात आले होते. यावेळी चंद्रकांत पाटलांनी विरोधी पक्षनेत्यांना एक भलं मोठं चॉकलेट गिफ्ट दिलं. यावेळी दानवेंच्या कार्यालयात उद्धव ठाकरे आणि अनिल परब हे देखील उपस्थित होते. या दोन्ही नेत्यांमध्ये हसत खेळत संवाद पाहायला मिळाला. चंद्रकांत पाटील दालनात आल्यावर दानवेंनी त्यांच्यासमोर पेढ्याचा बॉक्स धरला. दादा, लोकसभा निवडणुकीत आमचे 31 खासदार निवडून आले आहे, म्हणून आम्ही पेढे वाटत आहोत, असं अंबादास दानवे म्हणाले. यानंतर चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या हातातील पेढ्याचा एक तुकडा शेजारी उभ्या असलेल्या अनिल परब यांना देत म्हटले की मी यांचा पेढा ॲडव्हान्समध्ये वाटतो. दुसरी घटना म्हणजे विधान परिषदेचं कामकाज सुरू होणार असल्याने अनेकांना तळ मजल्यावरून तिसऱ्या मजल्यावर जायचं होतं. दरम्यान उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केला. दोघांमध्ये चर्चा देखील झाली. या घटनेनंतर भाजप ठाकरे गटात जवळीक वाढली का, अशी चर्चा रंगली होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी हे शेवटचं अधिवेशन असल्याने चंद्रकांत पाटील यांनी विरोधी पक्षनेत्यांची भेट घेणे, लिफ्टमध्ये उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांनी एकत्र प्रवास करणे, या दोन घटनांमुळे राजकीय वातावरण काहीसं निवळलेलं पाहायला मिळालं.